राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची व दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. सरसकट पैसे आता शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आता जर पाहायला गेलं तर 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान शेतकऱ्यांना वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे आणि याची यादी देखील जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. संपूर्ण बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. जे शेतकरी मित्र व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांचा नक्कीच फायदा होणार आहे. त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. पहिली शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा, ई पीक पाहणीची अट रद्द. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आता सरसकट 5,000 रुपयांचे अनुदान मिळणार आहे. शेतकऱ्यांना आता ई पीक पाहणीची अट देखील रद्द करण्यात आलेली असून आता सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा होणार आहे. हेक्टरी 5,000 रुपये, 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता मिळणार, राज्याकडून निधी वितरणास मंजुरी. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. अनेक दिवसांपासून शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा करत होते. मात्र आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्याचे पैसे हे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी, पीक विम्यापोटी मिळाले 370 कोटी रुपये. आता जर पाहायला गेलं तर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील 4,38,203 शेतकऱ्यांपैकी 3,64,799 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 3 टप्प्यांमध्ये एकूण 370 कोटी 85 लाख रुपयांचा पीक विमा हा जमा करण्यात आलेला आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आलेली आहे, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांचे दुष्काळी अनुदान बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी पाहायला मिळत आहे. गतवर्षी शेतकऱ्यांचे दुष्काळामुळे अतोनात नुकसान झाले होते, त्यासाठी राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी दुष्काळी अनुदान हे मंजूर केले होते. मात्र अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दुष्काळी अनुदानाचे पैसे हे जमा झाले नव्हते. मात्र आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दुष्काळी अनुदानाचे पैसे हे जमा होण्यास सुरुवात झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. 20,649 शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रोत्साहन अनुदानाचे 64 कोटी रुपये जमा, शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा. जर पाहायला गेलं तर राज्य सरकारतर्फे राबवण्यात येणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयांचे अनुदान दिले जात आहे. या अंतर्गत गोंदिया जिल्ह्यातील 20,649 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाचे 64 कोटी रुपये जमा झाले आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पाहणार आहोत, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा.
2 दिवसातील धोधो पावसामुळे खरीप पिके पाण्यामध्ये कुजू लागली, शेतकऱ्यांना फटका, उडीद, सोयाबीन, तूर, मूग पिकांवर परिणाम. आता जर पाहायला गेलं तर अनेक ठिकाणी 2 दिवस ढगफुटीसारखा मोठा पाऊस पडत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामध्ये खरीप पिकांचे नुकसान झाले आहे. 2 दिवस उभ्या पिकांमध्ये पाणी साचून राहिल्याने खरीप पीक शेतकऱ्यांच्या हातून जाण्याची देखील भीती व्यक्त केली जात आहे. त्यामुळे पिकांच्या नुकसानीचा पंचनामा करण्याची शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे. लाडकी बहीण योजनेनंतर आता आमचा लाडका शेतकरी योजना राबवणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. आता जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने बीडमध्ये कृषी महोत्सवाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमामध्ये बोलताना एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली असल्याचे पाहायला मिळत आहे. आता लाडकी बहीण योजनेनंतर आमचा लाडका शेतकरी योजना देखील राबवण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. सोया ढेप निर्यातीवर ठरणार सोयाबीनच्या भावाचे भवितव्य, व्यापाऱ्यांचा अंदाज. विदेशामध्ये बंपर पीक असल्याने दर घटण्याचा धोका. सध्या जर पाहायला गेलं तर विदेशामध्ये सोयाबीनचे बंपर पीक असल्यामुळे पुढील काळामध्ये दर घसरण्याचा धोका आहे. मात्र सोया ढेप निर्यातीसाठी सबसिडी मिळाली तर सोयाबीनचे दर वाढतील असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. यामुळे ढेप निर्यातीवर सोयाबीनच्या भावाचे भवितव्य ठरणार असल्याचे पाहायला मिळत आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार 50,000 रुपयांची रक्कम. जर सविस्तर पाहायला गेलं तर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही राज्य सरकारने कृषी क्षेत्रातील शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सुरू केलेली एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान देण्यात येत आहे. त्या अंतर्गत शेतकऱ्यांना आता म्हणजेच की पात्र शेतकऱ्यांना आता एकूण 50,000 रुपयाची रक्कम देण्यात येणार आहे. लाडक्या बहिणीला 3000 रुपये, आता नमो किसान योजनेचे 2000 रुपये, एकाच घरामध्ये 5000 रुपये. आता जर पाहायला गेलं तर राज्यात नुकतेच लाडकी बहीण योजनेचे लाखो महिलांच्या बँक खात्यावरती 2 हप्ते एकाच वेळी जमा करण्यात आलेले असून त्यानंतर आता शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. नमो किसान महासन्मान योजनेचा हप्ताही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कालच जमा झालेला आहे. त्यामुळे राज्यातल्या एकाच घरामध्ये एकूण 5000 रुपयांची रक्कम जमा झालेली आहे. वादळी पावसाचा पिकांना तडाखा, मका बाजरी भुईसपाट, शेतकरी हवालदिल. सध्या जर पाहायला गेलं तर अनेक ठिकाणी गेल्या 3 दिवसांपासून वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसामुळे बाजरी व मका पिके जमीनदोस्त झाल्याने मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. या नैसर्गिक संकटामुळे शेतकरी हवालदिल झाले असल्याचे पाहायला मिळत आहेत. अगोदरच अत्यल्प पावसामुळे पिकांची वाढ खुंटलेली होती. अशातच वादळी पावसाने उभी पिके जमीनदोस्त केल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असल्याचे पाहायला मिळत आहे. पीक विमा योजनेतून कंपन्यांना डच्चू देणार, पीक विमा योजनेमध्ये कंपन्यांच्या कामावर राज्यांचा आक्षेप. सध्या जर पाहायला गेलं तर पीक विमा योजनेमध्ये मागच्या 7 वर्षामध्ये विमा कंपन्यांनी त्यांना मिळालेल्या एकूण विमा हप्त्यापेक्षा जास्त भरपाई शेतकऱ्यांना दिलेली नाही. त्यामुळे विमा योजनेतून विमा कंपन्यांना बाहेर काढा अशी मागणी राज्यांकडून केली जात असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे.
बफर स्टॉकमुळे कांद्याच्या भावामध्ये घसरण होण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर नाफेड खुल्या बाजारामध्ये बफर स्टॉकमधील कांदा विक्रीसाठी दाखल करणार अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. मीडिया रिपोर्टनुसार लवकरच नाफेडकडून खुल्या बाजारामध्ये बफर स्टॉकमधील कांदा विक्रीसाठी उतरवला जाण्याची शक्यता आहे. यामुळे साहजिकच कांद्याची उपलब्धता वाढून बाजारभाव घसरण्याची भीती वर्तवण्यात येत आहे. हळद रुसली, लिलाव बाजारामध्ये बोली वाढेना, दर मात्र 15,000 रुपयांच्या पुढे सरकेना. वाढण्याच्या आशेने साठा करून ठेवलेल्या शेतकऱ्यांची झाली निराशा. सध्या जर पाहायला गेलं तर एप्रिल मे महिन्यामध्ये हळदीचे भाव 18,000 रुपयांवर पोहोचलेले होते. पण सध्या हळद बाजारामध्ये मंदीची सावट असल्याने खरेदीदारातील बिटातील बोली वाढत नसल्याने मार्केट कमिटी यार्डामध्ये हळदीचे भाव 15,000 रुपयांच्या वर सरकत नाहीत. त्यामुळे दर वाढण्याच्या आशेने हळद विक्रीविना साठवून ठेवलेल्या शेतकऱ्यांची निराशा झाली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. लाडका शेतकरी योजना राबवणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. आता जर पाहायला गेलं तर विधानसभेची निवडणूक तोंडावर आल्यामुळे सर्वच राजकीय पक्ष जोरदार कामाला लागले असल्याचे पाहायला मिळत आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये नेत्यांचे दौरे वाढलेले आहेत. या दौऱ्यांच्या माध्यमातून आगामी निवडणुकीची रणनीती आखली जात आहे. यातच काही दिवसांपूर्वी महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली. राज्यामध्ये या योजनेची मोठी चर्चा सुरू आहे. या लाडकी बहीण योजनेवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपही सुरू आहेत. अशातच काल बीडमध्ये राज्यस्तरीय कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या कृषी महोत्सवामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली असल्याचे पाहायला मिळत आहे. शिंदे यांनी मोठी घोषणा करून लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडके शेतकरी योजना राबवणार अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. मराठवाड्यात पाऊस उघडीप देणार, 2 दिवस राज्यामध्ये पावसाचा जोर कमी राहण्याचा हवामान खात्याचा अंदाज. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर मराठवाड्यामध्ये पाऊस उघडीप देणार आहे. तसेच 2 दिवस राज्यामध्ये पावसाचा जोर कमी राहण्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर हवामान विभागाने आणखी 2 दिवस राज्यातील काही भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे. पीक विम्यासंदर्भातील बातमी. पीक विम्याचा 93,000 शेतकऱ्यांना मिळाला लाभ. जर पाहायला गेलं तर मागील वर्षीच्या खरीप हंगामामध्ये झालेल्या नुकसानीसाठी जिल्ह्यातील 93,719 शेतकऱ्यांना पीक विम्याच्या माध्यमातून 133 कोटी 18 लाख 44 हजार रुपये भरपाई मिळाली आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. व शेतकरी मित्रांनो, ही बातमी नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी होती. तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी पाहणार आहोत. त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.